नमस्कार लोकसंदेश आपलं स्वागत मी अश्विनी चला तर आजच्या विशेष बातम्या रायगड जिल्ह्यात एका दिवसात सहा मुलींवर बलात्कार झाल्याचा धक्कादायक आरोप काँग्रेस नेते माजी मंत्री विजय वडेट्टीवार यांनी केला मात्र ही माहिती चुकीची असल्याचं स्पष्टीकरण रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक अंचल दलाल यांनी दिलं आहे तळा पोलीस स्थानकात हे एफ आय आर दाखल आहेत या वेगवेगळ्या काळात घडलेल्या घटना आहेत यामध्ये पोलिसांनी पुढाकार घेऊन गुन्हे दाखल केले असल्याचं अंचल दलाल यांनी म्हटलंय तळा तालुक्यात आशा वर्करने वेगवेगळ्या आदिवासी वाड्यात जाऊन आरोग्य चिकित्सा शिबीर घेतलं त्यामध्ये पाच अल्पवयीन मुली गर्भवती असल्याचं निदर्शनास आल्यानंतर याबाबत तळा पोलीस स्थानकात कायदेशीर गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक अधीक्षक अंचल दलाल यांनी दिली आहे रायगड जिल्ह्यात एका एक दिवसात सहा मुलींवरती बलात्कार हे चुकीची माहिती आहे जसं मी सूचना दिली की तळा पोलीस स्टेशनमध्ये हे एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे हे वेगवेगळे काळात घटना घडलेली आहे कोणी एक महिन्याची गरोदर आहे कोणी दोन महिन्याची कोणी तीन महिन्याची मुली गरोदर आहे आणि याच्यात महत्वाच्या हे आहे की पोलिसांनी आरोग्य विभागने याच्यात पुढाकार घेऊन गुन्हा दाखल केलेले आहे ते आदिवासी समाजाचे लोक आहेत त्यांची इच्छुकता नव्हती याच्यात गुन्हा दाखल करण्याची तर हे रेजिस्ट्रेशन गुन्ह्याची होती हे एक पॉझिटिव्ह म्हणून आपल्याला घेतलं पाहिजे रायगड जिल्ह्यात तळा पोलीस स्टेशनची हद्दीत आशा वर्कर्सने एक हेल्थ स्क्रीनिंगचा कॅम्प घेतलेला होता वेगवेगळी आदिवासी वाडीमध्ये जाऊन तिथे त्यांचे दहा दिवसपूर्वी असं लक्षात आला की पाच अल्पवयीन मुली गरोदर आहे त्याची रिपोर्ट त्यांनी परवा पोलीस स्टेशनला दिली होती आणि काल तळा पोलीस स्टेशनमध्ये असे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे ज्याच्यात अल्पवयीन मुली प्रेग्नेंट आहे आणि त्यांचे लग्नही लावून गेले आहे याविषयी तळा पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे त्याच्यात पॉक्सो अधिनियम प्रमाणे कलम प्लस बालविवाह प्रतिबंधक कायदा जे आहे त्यानुसार एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा